हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवेत. आज खूप दिवसांनी आपला मोठा व्हिडिओ आलेला आहे. इथून मागं व्हिडिओ न येण्या येण्याचं कारण म्हणजे माझा मोबाईल पण खराब झालेला होता आणि मी प्रेग्नेंट पण होती. आणि आता पण व्हिडिओ काढायला सुरुवात केली आहे. तर देवांश पण आधीमध्ये आवाज देतोय, त्याला शांत केले, काय म्हणत होता बघून आले, मग परत व्हिडिओला सुरुवात केली. मला प्रेग्नन्सी पण राहिली होती आणि प्रेग्नन्सीमध्ये मला व्हिडिओ बनव बनवायचा खूप कंटाळा यायचा. मी व्हिडिओ बनवत नव्हते, शॉर्ट टाकायची पण मोठे व्हिडिओ नव्हते टाकत. ते पण मी जुन्या मोबाईलमध्ये टाकायचे. आता नवीन मोबाईल घेऊन दिला आहे मिस्टरांनी. सॉरी टू से, व्हिडिओमध्ये तुम्हाला गाडीचा आवाज येत असेल, कारण देवांश बाहेर गाडी खेळत आहे, रिमोटची गाडी खेळत आहे, त्यामुळे आवाज येत असेल तर प्लीज इग्नोर करा. आणि आता बेबी पण दोन अडीच महिन्याचा झालेला आहे, त्यामुळे मी आता व्हिडिओ पण बनवू शकते. इथून पुढे तुम्हाला माझे रेग्युलर व्हिडिओ बघायला भेटतील. जर मोठे व्हिडिओ नाही काढायला जमले तर शॉर्ट तरी टाकत जाईल मी, त्यामुळे व्हिडिओ माझे बघत जा आणि प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईबर करायला विसरू नका. कालपासून कांदे पण लावायला सुरुवात केली आहे आमची. कांदे लावायला माझी सासूबाई आणि काही बाया आहे गावातल्या, त्यांच्यासाठी चहा पण ठेवलेला आहे. इथं इथं दूध पण ठेवलेलं आहे तापत, त्यांना सर्वांना चहा द्यायचा आहे, त्यामुळे चहा ठेवला आहे. आणि पहिला जो मोबाईल मला दिला होता ना मिस्टरांनी लग्नात दिला होता, त्या मोबाईल घेऊन मला पाच वर्ष झाले. मी पाच वर्ष तो मोबाईल वापरला, पण आता खूप खराब झाला होता, म्हणजे हँग होत होता. असं मोबाईल कॉल क जरी करत असलं, बोलत असलं कॉलवर, तरी तो आपोआप बंद होऊन जायचा आणि स्विच ऑफ होऊन जायचा आणि सारखं सारखं हँग पण व्हायचा, पडला पण होता. त्यामुळे मग मिस्टरांनी नवीनच घेऊन दिला मोबाईल. शेतात चहा नेऊन दिला आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारीला सुरुवात केली. आज शेवभाजी बनवायची होती. इथे टोमॅटो कांदा छान तेलात परतून घेतला आहे. टोमॅटो कांदा लसूण खोबरं हे सर्व एकत्र मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि कढईमध्ये तेल टाकून सर्व सुके मसाले टाकले आणि शेवभाजी तयार केली. बघा किती छान तरी आले आहे. शेव शेवट टाकणार आहे जेवण करायच्या वेळेस. व्हिडिओ आवडला असेल लाईक सबस्क्राईब.